अकोल्यात वंचित बहुजन आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करीत भाजपा नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. संसदेत संविधानानुसार सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री अमित शहा यांच्याबाबत सदरचे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे आपल्या देशाचे गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी भाषेत जो उल्लेख केला त्या उल्लेखासाठी आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या सर्व विंग, महिला आघाडी, युवक आघाडी, सम्यक आघाडी, बौद्ध महासभा, विद्वत महासभा या सर्व विंगच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन केलं आहे आणि अमित शहा मुर्दाबादच्या घोषणा दिलेल्या आहेत. आज अमित शहा म्हणतो की देवाचं नाव घेतलं की स्वर्ग मिळतो. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जिवंतपणी स्वर्ग दाखवला त्या डॉक्टर बाबासाहेबांच्या आंबेडकरांचे आम्ही कधीही उपकार विसरणार नाही, कारण की ज्यांनी जिवंतपणी नरक आणि नरकातून काढून स्वर्गात आणलं, मेल्यावर काय करता? अमित शहा बोलताना भान ठेवा, यानंतर जर अशी भाषा वापरली तर जशाच तसं उत्तर देण्यात येईल. आज आम्ही या ठिकाणी हे जन आंदोलन उभारून आज आम्ही एक या रस्त्यावर आज आंदोलन केलं. जर तुम्ही माफी मागितली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन या जिल्ह्यात केलं जाईल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.